चाल बाई, आज आहे ना, आज कोणाच्याच नजरेत यायचं नाही, काहीच नाही, मरू दे तिकडे.
हम्म. नाही बाई, एक साईडलाच बरं आहे आज.
हा आज किती बाया येऊ दे घरी तरी आपण सापडलो नाही पाहिजे.
हा, आपण किती लांबच्या पाळीला येऊन बसलो इकडं.
हा अगं हा मायवाला पाचवा टाइम आहे तोंड लपवायचा, तुला सांगते.
हा <laughs> मा चौथा.
हा कारण मी आहे ना या लय लवकर त्या तिकडं बसू चाल आडोशाला.
हा ना, इकडं पाणी कोणी भरलं काय नाही बाई.
शिरपतराव पाणी भरितो आता इड.
हा का, तुम्ही येऊन गेला होता वाटतं इकडं.
हा बस इड मरू दे. हा बस
भैया
आता आहे ना इकडं काही टेन्शन नाही तुला सांगते.
आता नाही यायचं ना कोणी?
साऱ्या गावाचा आपण अख्ख्या बायांचं जरी धुणं धुत बसलो ना दहाची दहा तरी आपल्याला दिवस पुरायचा नाही.
हा हा
इकडं काही लोड नाही, काही टेन्शन नाही.
हा जाऊ दे बाई, पण संध्याकाळी आठ नऊला येते बाई ते लोक बाई.
ते किती वाजता बी येऊ दे ना,
आपण काय अंधारात थांबणार आहे इकडं?
पण रात्रीचं काय कोणाचं काय दार वाजवायचं काय कोणाला अधिकार थोडी.
हा ते तेवढं आहे म्हणा, आपला दरवाजा वाजवल्यावर तुम्ही आहेच पुढं.
हा मागच्या टायमाला माझ्या घरी दहा वाजता आली होती. मी म्हणलं कोण आहे रे भाड्या, गागाट करू काय चोर म्हणून.
हा हा
ते म्हणे सकाळीच आम्ही येतो, सकाळीच तुम्ही कुठं जाऊ नका.
हा मग हम्म हा
म्हणलं हा निघा, काही नवऱ्याजवळ झोपावा का नाही म्हणलं रातचं रितचं म्हणलं बायांनी.
हम्म
हा तुमचा तर एक धाकच झालाय बाई, मा नवऱ्याजवळ झोपायचा टाईम आणि तुम्ही दारबाजी सुटले म्हणलं.
हम्म.
अरे वा अरे वा.
बाई त्या दिवशी असंच झालं ना.
नाही नाही म्हणे तुम्ही दार उघडा म्हणे आम्हाला मध्ये यायचंय.
हा
म्हणलं मग काय नवऱ्याला मागच्या दाराना काढून देऊन तुम्हाला घेऊ का काय बेड मध्ये.
आणि ताई असं झालं त्या दिवशी तुमच्या देराचा माझ्या नुसतं तोंडाला तोंड लावायचा टाईम बाई लागलं ना खटाखटा वाजवायला.
हा हा ना असेच ते नालायक.
हा आणि आणि तुमचं देर मावर खवळू राहिला, कोण आलं एवढं रात्री कोण आलं, दिला बाई मग शाप, मरणाच्या शाप दिला मी.
हा बरं आपली भानगड काय होती, आपण उचलून नाही उचली तर पण आपण घरच्यांना दाखवीत नाही. आणि त्या बी ना आपण काय करतो, घरचं एक काम कमी पण इकडं वावर रानांमध्ये ना मोलमजुरी करायला आपण टाइम देतो.
हा हं हा मग
मग घरचे बी आपल्याला विचारिते, मग मानावर मला विचारितो ही आऊ जातीच कुठं, ही आऊ जातीच कुठं.
मग
तुला काल सांगत बसू मी कामाला जाते म्हणून.
मग
हा तुला काल सांगत बसू.
आणि एक तर मनावर डायरेक्ट सांगेल बाई, मा मायराला का मी तिला वावरात पाठवत नाही, मी जर वावरात सापडले तर म्हणशील काय करू राहिली तू वावरात, काय पायी आली म्हणशील तू.
हा बाई.
तो आधीच ते याच्यावर लय डाऊट घेतो बाई, त्या हे नाही का शिरपतराव त्याच्यावर.
हम्म
आयला बाबूराव, आयला हे लय माहिती झाला राव.
हा हा ना, हे रानराणी नाहीच काम झालं हो.
हं बाया डायरेक्ट चायला सकाळपासून चारच बाया सापडल्या, आता तीन वाजू राहिले.
हा ना,
हां आता गाजराबाई इकडे कुठेतरी जायला म्हणतात, तिला कुठं सापडत बसावं.
हो ना, तेच ना हो.
ए बाय नेमके आपण यायच्या वेळेसच काय फोन जात्या.
ते पण तुम्हाला सांगू काय, या गजरबाईचा हा दुसरा टाईम आहे.
हां
आपण यायचा मग तिला कसं काय माहिती होत आहे आणि तिला लपून बसत राहते.
आयला पण ती पैसे घ्यायच्या वेळेस लाईन मध्ये सगळ्याच्या पुढं राहते, घ्यायच्या वेळेस सगळ्याच्या पुढं, पण द्यायच्या वेळेस का बरं तडते मला हेच कळत नाही.
हा कारण आता बराच ना तेच गमत आहे तिच्या
नाही पण आपण असे आहे ना, हा सोडायचंच नाही.
सोडायचे आपल्याला रात्रीचे रात्रीचे आपल्याला अकरा वाजले तरी सोडणार नाही तिला आज आपण.
हा आज आहे ना समजा मळ्यात नाही सापडली त्याच्या घरी दाबा धरून बसू.
बस बस वाटलं देवाला खाली बसून राहू आपण.
हा हा मग काय, पण सोडायचं नाही, पिसा सोडायचं नाही आज, घ्यायचं घ्यायचं म्हणजे घ्यायचंच आज.
हा नाही नाही, तिला तर मी आज तर सोडणारच नाही.
हा या इकडे कोण चमकू राहिलं बा?
हो.
तीच घालू बा. अच्छा ती दुसरी कोण खाजेल का?
हा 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 हे दोघी सापडल्या बरं का आता.
हा हाय बरं का, सापडलं सापडलं. आज आपण नाही सोडती वाट.
चला आता.
चला चला या बाई इथे बरं.
आता आहे ना एवढ्या लांब काय कोणी येऊ शकत नाही, त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं.
हा या बाई इथं सापडलं पा. नमस्कार गाजराबाई.
बाय बाय बाय, येत बोकिंदळ इडं आले ग. नमस्कार.
हो
नाही नाही, काही जगून द्या का नाही तुम्ही बायांना?
हो दहा वाजेपासून शोध येतो तुम्हाला, दहा वाजेपासून.
ये बाया
हां बसा बसा. काय I I I हं?
घरच्या बेनं घेतलं वा आयरान आणि वाटात भेटले बोकिंदळ.
म्हणजे आता बोके काय केलं तुम्हाला?
काय केलं म्हणजे?
म्हणजे अहो तुम्ही विचार करा, मागच्या टायमाला तुम्ही असंच केलं आम्हाला.
मग हा मला दे ग एक गोळी खाऊ दे.
बीपीच्या गोळ्या चालू आहे मला.
नाही म्हणजे आता
मला आहे
हा का?
हे का गजराबाई,
ना असं कोणी आलं का बचत गटावालं
हा
गजरा गजराबाई
दडपणच पडतो लगेच.
हा ना,
म्हणजे राम बोरसे नाव ठेवलं म्हणजे सगळं राम बोरसेच कारभार चालवायचा आहे का?
म्हणजे
हा नाही गटाचं नाव राम बोरसे ठेवलं.
राम भरोशी म्हणजे काय? मी काय म्हणते, तुम्ही गट द्यायच्या टायमाला तुम्ही म्हणले का आम्ही तुमच्या माग मागे हिंडणार आहे?
ए बाबा
काय आम्हाला नवरे नाही का काय? तुम्ही दोघं जण आमच्या माग, तुम्ही काय शेळ्यातले बोकुडे का काय? बाया जांबाडीत हिंडू राहिले. आम्हाला काही नवऱ्यांचा दाग धोका आहे का नाही का काय? आम्ही बेवारशी बाया आहे. हा तुम्ही गट द्यायच्या टायमाला म्हणले होते का आम्ही तुम्हाला असं वळवळते देत हिंडणार आहे म्हणून?
नाही म्हणजे आता बरं झालं.
बा हागायला गेलं का यांचा धाक, मुतायला गेला का यांचा धाक, रानात येऊन बसले तरी हे बोकिंदळ माग.
त्या दिवशी संडासला जायला होते, या
हम्म
अरे पण अरे पण तुम्ही महिना सुरू झाले झाले देत जा ना,
सरांनी या सरांनी फोन केला.
म्हणजे
महिन्याची एक तारखेला तुम्ही देत जा.
आपण आपण भरणार नाही.
हा आम्ही काय तुमच्या मागे हिंडू,
मायवाला हा पाचवा हप्ता बुडालाय, मी भरू शकत नाही, मी भरू
तुम्ही स्वतः फोन करा ना आम्हाला.
हा
शकत नाही. मानावरा संशय घ्यायला लागलाय तुमच्या दोघांवर.
ये बाबा
म्हणजे
नाही तीच कथा झाली त्या दिवशी.
त्या बॉन्च हा
गजराबाई चोवीस हप्ते आताचे दोन हप्ते झाले
याय नाही रात्रीचा.
हा सांगा बरं, अजून बावीस हप्ते बाकी.
मग
मी भरू शकत नाही बाई. मला एक तर त्या गटाचा काही फायदा झाला नाही तुला सांगते. सत्तर हजार घेऊन बसले, नवऱ्यांना सत्तर दिवस पुरून नाही दिले, एवढ्या सत्तर हजाराची दारू प्याला. बरं हप्ता ते बचत गट आणायला चालले, त्यांना सांगितलं जर रिकाम्या हाताना जर घरी आली तर तुला मी काळी निळी करूच तर मारील धरून. तर यांना मी बराबर गोड बोलून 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 मी ते कर्ज घेतलंच बाई.
हम्म.
हा
आपल्याला चांगलं तूप लावलं मी बाईनं.
यायला अवघड झालं.
बायांचे फोन असतील उचलू नको,
आता आता यायच्यातलं साहेब आहे बरं का, यायच्यातलं साहेबांनी फोन केला. हा
काय माहिती पाय बरं हं. साहेब काय म्हणते पाय,
काय म्हणते ते? ते काय नाही पैसे मागत आहे काय म्हणते
कोणते साहेब बोल.
काय तुमच्या?
आले आले म्हणा दोन आमच्याकडं.
अहो ते लंगडे असतील, ते लंगडे आम्हाला बसू द्या ना माहिती का ऑफिस
हा
हा
मध्ये.
पहिले जा म्हणा त्यांच्याकडं, त्यांच्यावर काढून जाणार म्हणा.
हा एक काम करतो, तुझ्या पाया पडतो बाई हप्ताभर.
हा
तिकडे कोणाच्या पाया पडा, आपण नाही हप्ता भरू शकत.
गाजरबाई हे बा आज करू नका तुम्ही. आबा घ्यायला लाज नाही वाटली का तुम्हाला?
ए बाबा तू काय मानावरा नाही, माई लाजन काडी सुटला.
बाय बाय घ्यायला तर एक नंबर आखाय बायच्या पुढं.
ही वाण पाहिली का कशी वाण?
कश काय वाट पाहिजे म्हणजे काय असं नाही राहत.
हा वाण पाहिली कशी आहे? तुम्ही साहेब लोक साहेब लोकांच्या पोजनी बोला.
आज कोणा पुरी घालून यायची होती ताई?
नाही मी काय आणतो भानगडी काय करायची गरज नाही आपल्याला.
हा आम्हाला काय घेणं नाही, हप्ता द्या आम्ही
पैसे द्या, जाऊ द्या मर द्या.
तुम्ही काय
चाललो.
हा आपल्याला
कायदा काढला काय बायांच्या लाजा काढायचा?
म्हणजे मग तुम्ही एक नंबरला उभे राहत नव्हते का आख्या बायाच्या पुढं पैसे घ्यायला?
मग का आला? ए बाई मला काय गट घ्यायची गरज नाही, माय ना हातावर मस्त
नाही
अहो जे घेतले ते तर द्या.
परपंच चालू आहे.
मग घेतले ते तर द्या ना बॅग.
नाही मला या तुम मला गट घ्यायचा नव्हता, मला या दहा बायांनी म्हणे आम्हाला मेंबर कमी पडतो, त्यांनी मला घेतलं ना. आता त्या बाया जाणं आणि तुम्ही जाणं, त्यांना माझी गरज होती ना, मी पैसे उचलून घेतले, त्यांना म्हणा तुम्ही नवीन बायां मिळते तिच्यावाला गट भरून घ्या.
या बाईने आपली चांगली खाजी मिटवली गाडी.
हे बघा ठकीने बारा लाख,
हा
हा
मंजुळीने बारा लाख, गंगीने बारा लाख, हा वैशीने बारा लाख.
मला कोणाशी घेणं नाही पडलं, कोणाशी घेणं नाही पडलं, कोणाशी घेणं नाही पडलं. त्या बुडला उंड्या आवा आहे, मला त्यांच्याशी घेणं नाही पडलं.
अहो ते शेवंत तेवढे तोंडाला बाई ना एक तारीखलाच आणून दिले.
हा ना काय बा.
हा
आणून या ना, तिच्याकडे असेल वाढेल, आमच्याकडे नाही.
ही बाई ही सुद्धा दोन नंबर ही होती हिच्या पाठी माग.
अरे वा अरे वा,
ए जापडचे पे द्या ना, काय करते?
ताई पाहा मला झापड झोपी म्हणू लागले तो बाबा, पाहिलं का?
पैसे भेटणार नाही आम्हाला, गट भरायचा नाही.
आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही आज.
आणि तुमच्यामुळं आमच्या
नका जाऊ.
हा आम्ही तुमच्या डोंगरच
नवरा आमच्यावर संशय घेऊन राहिले.
हा
सोडणार नाही आज.
निम्या रात्री आता तुम्ही दारा वाजू द्या. हा
आम्ही झोपायला तुमच्या जवळच आहे आज.
हा
हा हा
आज
हा हा
आणि आमचे नवरे काय कुठं भरती करू का काय?
सोडणारच नाही पिछा. ते कुठे असो आम्हाला काय हा
आम्ही केल्याशिवाय जाणार सुद्धा नाही आज.
या ना तुम्ही घरी तर या, तुमचं पारा कसं कंबार आहे.
कर बा आज केल्याशिवाय जायचंच नाही.
अहो आज डोंगरच सोडणार नाही बाई.
हा तुमचं कंबार पारा कसं मानावरा डिल्ला करतो, तुम्ही मला गजराबाई म्हणते ओळखेल नाही.
हा बस तुम्हाला एक आणि मला एक,
हा
हम्म
हा
घर घर मुक्कामाला.
येऊ दे का घरी, येऊ दे ना घरी.
हा मी हा
केल्याशिवाय जाणार नाही पण बाबा.
तुमचं हे असं लटकावत फिरलं ना तुम्हाला का बस कधी
तुम्ही लटकावा काही करा पण आज आम्ही सोडणार नाही.
हा मानवरा पैलवान आहे पैलवान, तुमचं जर नाही असं लाबरावानी धरून त्यांना ताणून ओढलं तर त्याला म्हणत्या
आमचं तोडून का टाकी ना आज आम्ही सोडणार नाही.
हा हा पण सोडणार नाही आज. हा
हा
आज आम्ही पिछा सोडणार.
हा नका सोडू.
भले आम्ही तुमच्यात जमा झालो तरी चालेल.
हा
हा आमच्या जमावा नाही तर नका हो, आमच्या जमावानं बी एवढं सोपं नाहीये, जेव्हा ठोके बसतील ना तेव्हा कळन तुम्हाला काय वाटले. हे लई सोप्या गोष्टी वाटत तुम्हाला, गट भरणार नाही.
बरं मी काय एक करते का आता यायला आपल्या ताब्यात घ्या उचलून चला.
पण आपल्याकडे बाई माणूस नाही ना,
आम्ही उचलू का?
अगं ऐक,
हं.
बाई माणूस नाही ना आपल्या.
यांच्या गटाचं नाव राम भरोसे, यांनी काय सांगितलं, तुम्ही गट घ्या राम भरोसे टेन्शन नाही.
हम्म. हम्म.
मग तू यांना काय आपण काय यांचा यांना सात बारा देईल का?
अगं बाई गटाचं नाव राम भरोसे.
आपण आपण घेत नव्हतो,
गटाचं नाव राम भरोसे.
मग आम्ही राम भरोसेच राहिलो.
आम्ही घेत नव्हतो, तुम्हीच म्हणे घ्या म्हणे चांगलं आहे म्हणे.
अहो असं नाही हात पुढं केला घ्यायला तर द्यायला हात पुढं करावं लागा तो.
नाही आम्ही राम भरोसे राहिलो. तुम्ही काय म्हणे आमच्या गटाचं काही ताण नाही टेन्शन नाही, तुम्ही
हा
हा म्हणजे आम्ही महिनाभर कोणाला त्रास देते नाही
गट घ्या.
हा महिनाभर आम्ही शब्द बोलती नाही ना.
आणि आम्ही तुमचा महिना जरी भरला तरी आम्ही बी ताण करून घेते नाही, आम्ही राम भरोसे.
द्यायला. आता हे बरं झालं का आता.
हम्म कुठं
नाही तर चला मग आमच्या संग आमच्या ऑफिसला.
कुठं
का आला?
एक काम करा तुम्ही साहेबाला सांगा आम्हाला मोकळं करून द्या.
हा हा आम्हाला मोकळं करून द्या.
आणि साहेबाला काय सांगू आम्ही?
काय आम्ही राम भरोसे राहिलो.
हा
आम्ही तुम्हाला ओळखीत होतो, साहेबांना ओळखीत
हा आम्ही साहेबाला नाही ओळखीत.
आम्ही पाहिलंच नाही.
मग तो बरोबर करेल ना.
हम्म
अरे तो आम्हाला ढुंगर टेकू देत नाही, ढुंगर
हा
हम्म
असं हवेत ठेवतो बसू देत नाही.
आता ते साहेबाचा फोन आला होता, मी उचलले का?
तो बरोबर तो आहे ना बरं का, तुम्हाला बरोबर करेल तो.
कोण?
गट भरायला राजी आम्ही ठरूनच ठेवलंय ना.
आमचा लंगडे साहेब, लंगडे साहेब.
आम्हाला भरायचंच
आम्ही दोघींनी इतकी एकी केली का भरायचा नाही म्हणजे नाही.
तर बाकीच्या इथून तुम्हाला आम्ही नाही जाणार.
हम्म. आपल्याकडून नाही होणार.
का हो, लई डोक्याला ताण झाला.
आमच्या दमच नाही तेवढा.
काय म्हणावं का आधी यांना?
हा ना, आता अवघड झालं बा.
हम्म?
तर उचलून न्यावा
तर हातही लावता येत नाही बाई माणूस असल्यावर.
कोणाला उचलून न्यावा?
हा
तुम्हाला तर कोणला
मला उचलायचा प्रयत्न तर करा ना, जर तुम्ही नाही त्या तिडो रस्त्यापर्यंत पाताळ हागत गेले तर काय?
बाई उचलणार बी नाही. फासळ्या मोडतील आपल्याला तिला उचलायला गेलो तर.
हा, मला गज्जू पठ्ठ्या म्हणत्या सगळे लोक.
हिला म्हणलं तर हाय बा.
हो नाही, ते येतं तो कवाय उचलशील बा.
हा
पण येतं मला उचलायचं नाही अशी गंमत आहे.
हा ना,
कोणाला उचलेल? ही उचलेल असं, आणि तुम्ही तिला उचलून दाखवा.
हे उचलायला आराम चल म्हणजे काय
तुम्ही काय बायांना गट दिल्यावर काय बायांना रामभरोशी उचलून न्यायचा कायदा आहे काय तुमच्याजवळ?
आता काय करावं तरी काय मग आता?
हा,
अहो आता आमच्याकडे पुरावा काय बाबाला पैसे वसुली करायची ना,
मग तुमच्या का पुरावा नाही तर तुम्ही कोणत्या पुराव्यानं येऊन बसले इड?
म्हणजे पुरावा आहे ना,
बरोबर तुम कागदपत्र आहे ना सगळे,
जाऊन देणार नाही इड, पुरून टाकू आम्ही.
मग कागदपत्र आहे ना आमचे.
हम्म. काय
तुमचे बँक अकाउंट दिले, सगळं दिले.
मग
कोणी देईल?
हा
बरं, आम्ही बँक अकाउंट दिलं तुम्हाला, आधार कार्ड पॅन कार्ड दिलं,
मग सगळं दिले.
हा देईल, सगळं देईल.
हा मग त्याच्या हा मग त्याच्यावर काय आम्ही काही तारण दिलंय का?
मा नाही देईल, मी मा नाही देईल.
घर तारण दिलं का दार तारण दिलं का आम्ही तारण बसलोय त्या?
तुम्ही आहे ना तारण,
Gajrabai
कस काय?
तुम्ही नाही का म्हणा आम्ही आहे फेडायला.
हम्म.
जर येईना नाही दिला नाही दोघीच बंद करून टाकू.
हा डायरेक्ट डायरेक्ट
काय
ए बाई, हा करा
शील लावून टाकू.
खाता डायरेक्ट बंद करून टाकू.
करा का हा करा करा
हा
करा
करा.
डायरेक्ट शील पॅक करून टाकू.
आम्ही
हा
तसे तसे बी तुला
हजार रुपये दुसरं खोलू लगी.
आणि सील जर लावलं नाही एकदा
एक सांग,
हा तुम्हाला कोणीच उभं करणार नाही कुठंच.
कोणी आलं तरी उघडणार नाही. हा
तसे एक तुला सांगू का, ऑलरेडी मी दोन बचत गटामध्ये पहिली होती.
अं.
मानावरा बी एवढा आहे तुला सांगते, माझ्या पोरला उड्या मारित होतं गाडी घ्यायची गाडी घ्यायची, आणि तुला सांगते मला ते एवढे मॅच एकाचे तीस उचलले, एकाचे चाळीस उचलले आणि यांच्यावाले सत्तर उचलले, मला एका रुपयाचा फायदा झाला नाही.
आपल्याला रेकॉर्ड कसं सापडलं नाही पाहिजे.
वरून मायच पैसे घेऊन आणि माईच ठेशी तो मानावरा, त्याच्यापेक्षा त्याच्यावाला गट
हम्म.
अरे पण गाजराबाई तर तुमच्या घरचा घरचा विषय आहे.
भरणं नको आणि काहीच नको.
हा आम्हाला काय,
ठेसू नाही तर काही करू, आम्हाला काय करायचं त्याच्याशी?
हा तो रात्र दिवसा टीचर आहे तुम्हाला.
मग
हा
आम्ही नाही भरू शकत बाबा,
नवरी ठेशी द्या सोड सोडी थोडीच.
ते तोही सोडणार आहे, त्याने काल करेल.
मग
पण आम्ही नाही भरू शकत. ए बाया मानावरा बाई मानावरा मला त्याला जर समजलं
हे तर आमची बार कपाळात जायची वेळ आली आता.
नाही ना, अवघड झालं भो, यायला माझा बीपी वाढून राहिला आता.
तुमच्या कपाळात जाऊन या इडं गोळा होऊ द्या त्या, मला काही घेणं नाही पडलं.
हा ना, या बाई टेंगडू यायला लागले हो.
हा सरकतील ते हळूहळू वर सरकतील,
मग आम्ही नाही भरणार आहे.
यायला काय तमाशा झालाय
पण आम्ही नाही भरणार बाई, आपल्या बापाच्या निवाणार नाही. आणि तीन गट तर मायवाले झाले फायनल, का माईवाले दोन गट तर मी बुडावलेच, हा आहे तिसरा, तो बी आहे
हम्म.
बाबूराव. अरे त्या लंगड्याला काय सांगायचं,
राम भरोशे. आता राम भरोशे हा बी गट मी बुडावणार आहे.
हा ना आता काय.
तीन गट मायवाले मी मेकअप पैसे घेऊन बसले, ते पहिले तीस आणि हे सत्तर, किती झाले एक लाख रुपये. आणि त्या दुसऱ्या गटाचे परत चाळीस हजार, एक लाख चाळीस हजार रुपये मी गिळले राम भरोशे.
बाईला अजून माहिती नाही घराचे कागदपत्र ते येईल ते.
<laughs>
जेव्हा जप्ती येईल का जेव्हा घराच्या बाहेर काढतील का?
ते तुम्ही मला नका शिकवू, मला भेव घालायचं काम नका करू.
हा नाही मग तू तू आमच्या पुढे आडवी जरी पडली ना तरी सोडणार नाही.
हा तुम्हाला काय वाटतं, बाया येड्या राहत्या, बायांना धाक दाखवू म्हणून बायांनाच बचत गट देऊ, त्याच्यामुळे तुम्ही बापे माणसांना देते नाही. पण तुम्हाला माहिती बचत गट बापे माणसं का मागायला गेल्या त्यांनी जर एकदा बाईवर केली का तुम्हाला हाग्या मार देतील, त्याच्यामुळे तुम्ही बापे
बरं मी आपण एक करू,
हा
माणसांना देती नाही.
आपले गाले सर आहे ना, गाले सरांनाच पाठवून देऊ यांच्याकडं.
हा मी जाऊ दे, लंगड्याला सांगत होतो बाबा आमचं आता.
त्याला म्हणावं तू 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 वाली ना तिकडच घाल, इकडे येऊ नको आमच्यापर्यंत.
इकडे आल्यावर खाल्लंच नाही मग.
गाले सर आहे ना आपले वरले गाले सर,
हा
हा बोलले
ते बरोबर घालतील.
हो बाबूराव सर, मी काय म्हणते, इज्जतीत सांगते, जर कधी तो आला ना तुमचा लंगडा सर कोणता यायचा,
काय करायचं त्यांना? हं. नाही नाही गाले गाले
मला असं वाटू राहिलं आता नोकरी सोडून द्यावा.
हा तो कोणी येऊ, पण आम्ही त्याचा असा घालू ना मग
हा
नाही आपण आहे ना जाऊन राजीनामा देऊन टाकू आता.
कुठं असा घालू का कुठे उठत कुठं
तेच करू आपण मग काय.
भाऊ नको अशा नोकऱ्या काय करायच्या,
निघायचं नाही.
कुठे या बायाची डोकं लाईत बसते.
घरचं खायचं आणि यांचं दाखात राहायचं.
नाही ना बाबा,
आता मी एकच डोक्यात धरलं. मागच्या टायमाला एवढ्या आवा उठल्या
हो
एक काम करा,
हा
आणि माई गॅसची टाकी उचली सुटल्या,
अर्ज लिहून घे
हा
म्हणे हप्ता थकला म्हणून गॅसची टाकी उचली सुटल्या.
हा
पण मला गाजराबाई म्हणत्या, म्हणलं गॅसची टाकी उपसू राहिल्या, उपसा गॅसची टाकी मध्ये दिली वरतून बटणं चालू करून आणि मध्ये कुलूप लावून घेतलं.
हा हा
मी मध्ये मी बाहेर निघाले आणि कुलूप लावून घेतलं, बाया एवढ्या मध्ये.
हा
त्यांना म्हणलं काहीच नाही आता, ही खिडकी उघडी, हिला काच नाही, दर दरवाजा नाही, काहीच नाही, फक्त काड्याची पेटी मध्ये फेकून देईन, होऊ दे जाळ.
हा
भाऊ.
हा
हे आपल्याला पेटवतील आपण.
हा
त्याच्यामुळे तो लंगडा सर आहे ना तो बी आमच्यापर्यंत येईना, मला गजराबाई म्हणत्या.
हा
नाही नाही आमचा गाले आहे ना,
हा गाल्याला पाठवा ना,
त्याच्याकडे
तो पाकाचा गाली.
गाल्याला
मी काय
खाली तुम्हाला.
पाठवा त्याला.
म्हणतो,
नाही जर मी मोरीत दड पावलून पालता घातला तर मग मला नावाची गजराबाई नाही म्हणती.
नाही याच्यापेक्षा ती नोकरी सोडेल परवडलं आपल्याला.
हा मला तर काही टेन्शन नाही,
हम्म
हा
मामा आहे गजरात आहे.
आम्ही ठरवेलच आहे.
माग आहे कुठं आता आम्ही काय करू.
आणि आता तरी तुम्ही मला जर टेन्शन जर दिलं तर मी आता आता माझ्या बा पार्टीमध्ये ही घेतली काजल.
हम्म
आम्हाला जर टेन्शन जर दिलं तर अजून ज्या आठ बाया आहे का त्या माझ्या पार्टीत करून गेले आणि तुम्हाला काय आमचा जतुरा काढून घ्यायचं ते काढा जा.
हा हा
आणि तुम्ही दादागिरीची भाषा करशाल तर तुम्ही बापे माणसं आहे ना, आम्ही बाया आहे, तुमच्याकडून ते शक्य होणार नाही.
हा
तुम्हाला आम्हाला न्यायचं असलं, मी तर म्हणते मला गटच भरायचं नाही, मला खुशाल बिन भाड्याच्या खोलीत नेऊन बसवा.
हा
मला घरी लई कटाळा आलाय मानावऱ्याचा,
तिचा नवरा रोज तिला मारी.
लई कटाळा आला.
आज असं असं असे जर दोन चार बाया भेटल्या तर गाल जोडून घ्यायचं काम आहे आपल्याला.
नाही भाऊ, आपले त्या कपडे नाही ठेवायचे अंगाला.
कपडे नाही, तुम्ही आता एक काम करा,
नाही तुम्हाला आता ज्यांचे गटाबट राहिले ना तेवढंच घ्या इज्जतीत तुम्ही.
एक काम कर, ते आपल्याला पैसे नको आणि बायचे तोंडही पाहणं नको, या यायला
नको नको.
रिटायरमेंट होऊन जा तुम्ही, आता काम सोडून
राजीनामा द्यायला परवडेल ना आपल्याला.
आणि मा आता तुम्ही पाहू नाही तर ना नाही पाहू, पण आता तुम्ही मा पाहिलं तुम्ही मरूच तर मला विसरणार नाही.
द्या
एक काम करू आता आपण आपल्या बायकाचे नाव काढून घेऊ, नोकरी सोडून देऊ, जाऊ मोर.
ए भाऊ, आपल्या आपल्या बायकाच्या नावचे क- का रामभरोसे बचत गट काढी जाऊ.
हा
हे बायाचे नको दुसऱ्या.
मी काय म्हणते, तुमच्या बायकांच्या नाव काढा, पण तुमच्या बायका जर आमच्या दोघींसारख्या डोकेबाज असले तर काढा, नाही तर असे ना फटके देतील फटके बुडावं.
मग मग ते ते इलाज आपण करू ना मग आता सांगू ना आता घाले काय काहीतरी डोकं लावलंच आता.
हा
गा गाले सर
गाले तुम्ही गाल्याला पाठवा त्याला, जर नाही बाथरूम मध्ये पालथा घातला तर काय.
नाही आता आम्ही येणारच नाही.
आणि चाल ग, इकडं बसू नको, चाल घरी, काय करते या मला पाहू दे, चाल.
आम्ही
हो आम्ही तुमच्याकडे आलो, तुम्ही कुशाल चालले.
हो
झालं आमचं मिटलंय.
हा
तुम्ही.
का
आम्हाला जे बोलायचं ते बोललो आता आम्ही.
हा आम्ही देत नाही,
मग पाठवू का मग गाल्याला आमच्या?
झालं आमचं मोकळं.
इडच बसा एकमेकांवर आपटीत, आम्ही चाललो.
हो गाल्याला पाठीत बरं का
कोणाला
कोणला पाठवा
तो गाले आले अवघड घातले सोडणार नाही तो.
पाठवा तुम्ही, आम्हाला काय करायचं.
त्याला, बाथरूम मध्ये पालथा घाली ना भाऊ.
बाबा चाल आता काय थांबतो कोणासाठी इकडे.
भाऊ. नाही नाही आता आपण चला, आता बाय अवघड भेटलं आपल्याला.
त्याच्यापेक्षा ये ना राजीनामा देऊन टाकू आपण.
राजीनामा देऊन टाकू, ते गट नको, त्या बायाला भेट नाही नको, तो तमाशाच नको.
नको नको.
कुठं यांच्या बिनगाठी वाल्याच्या नादी लागायचं.
फक्त जाऊ आता ऑफिसला जाऊ आणि गाल्याला सांगू दे भाऊ, तूच तू पाहून घे त्या बायान तू.
हा हा चाल बाबा, ते पगार नको, अशी नोकरी बी नको.
हा चला. नको नको.